Mutual fund में Invest करो, अपना Future Best करो. मित्रांनो, म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी का आणि किती करावी या विषयावरती आपण एक प्रोग्राम घेतोय पिंपरी चिंचवडमध्ये ग दि माडगुळकर जे काही ऑडिटोरियम आहे तिथे सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच ते आठ प्रोग्राम आहे, फॉलोड बाय हाय टी आहे. आणि खूप महत्त्वाचं आहे, जी लोक इन्व्हेस्टमेंट करतायत त्यांच्यासाठी सुद्धा, जी लोक नवीन इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करण्यासाठी विचार करतायत त्यांच्यासाठी सुद्धा. मित्रांनो, इथं इकॉनॉमी वाढण्याचे ड्रायव्हर्स कोणते? भारत आज चौथ्या क्रमांकाची जगातली सगळ्यात मोठी इकॉनॉमी तिसऱ्या क्रमांकाची का होऊ शकते, त्याची काय कारण आहे, त्याचा आपल्याला कसा बेनिफिट होईल, कोणत्या कोणत्या सेक्टरला त्याचा बेनिफिट होणार आहे, म्युच्युअल फंडबद्दलचे तुमचे जे काही छोटे मोठे प्रश्न असतील त्याची उत्तरं तुम्हाला दिली जाणार आहे. mutual fund कसं कायदेशीर आहे, फायदेशीर आहे याच्याबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, खाली मी आहे ना गुगल लिंक पाठवतो, त्याच्यावरती तुमचं नाव, पत्ता, जे काही नंबर जे काय आहे ते भरा, रजिस्ट्रेशन करा. फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरती कार्यक्रम आहे. पिंपरी चिंचवडमधला सगळ्यात मोठा कार्यक्रम असणार आहे, हजार लोकांपेक्षा जास्त मोठं ऑडिटोरियम आहे. सो या कार्यक्रमाचा भाग व्हा, मोठे मोठे स्पीकर या ठिकाणी येणार आहेत. सो नक्की रजिस्टर करा, तुमच्या मित्रांना रजिस्ट्रेशन करायला लावा. आणि तुम्ही जर Money Academy चे एक्झिस्टिंग क्लायंट असाल तर तुमच्या चार मित्रांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना पण रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी यायला सांगा. खूप सारं व्हॅल्यू ऍड होणार आहे तुमच्या इन्व्हेस्टिंग प्रवासामधलं. तर भेटूयात सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी साडेचार वाजता, कारण फर्स्ट कम फर्स्ट सर्व. तर भेटूयात, धन्यवाद.